नमः. रणी मारीन रावण करोनी सीता सोडवण, सीता घेवनी जाता जाण, आडवा कोण येऊ शके.
शाबास.
अहो, हनुमंतरायाला पुन्हा त्या ब्रह्मदेवाच्या फाशामध्ये बांधलं आणि बांधून कुठं त्या लंकेमध्ये नेलं आणि लंकेमध्ये नेल्याच्या नंतर तो हनुमंत त्या ब्रह्म फासात अडकत नव्हता. पण ब्रह्मदेवाने विनंती केली आणि विनंती करून सांगितलं, बाबा रे माझं वचन खोटं होऊ नाही, होऊ नाही म्हणून शिंतो अडक आणि अडकून तो लंकेपर्यंत चल. आणि लंकेच्या सभामध्ये नेलं, कुणी त्याला मारायला लागलं, कुणी तोडायला लागलं, कुणी बांधायला लागलं. सगळी अवस्था त्यानं बघितली आणि बघून शिनी पुन्हा तो असताना म्हणले त्या पाशामधून तटकन बाजूला निष्ठाला, आणि निष्ठालाच नव्हे शेपटाचं आसन केलं आणि रावणापेक्षा सव्वा हात उंच आसन केलं आणि त्याच्या बघून वाकुल्या दाखवायला सुरुवात केली, त्याची चेष्टा करायला सुरुवात केली आणि चेष्टा करता करता पुन्हा सांगायला सुरुवात केली की बाबा रे मी काय करीन, मी असताना सगळं लंकेला मारीन, राजा रावणाला मारीन, कुंभकर्ण मारीन, इंद्रजित मारीन आणि सगळ्याला मारून मी सीता घेऊन जाईल आणि मग पुन्हा कोण आडवं येते ती त्याला मी बघत. असा कोण हनुमंतराया तो असताना बिभीषणाला आणि रावणाला सांगू लागला.
इतुके करिता न लगे क्षण, परी श्रीरामे वाहिली यान, स्वहस्ते मारीन रावण, मिथ्या कोण करू शके.
मिथ्या कोण करू शकेल. आबा बरं, रामानं मला सांगितलेलं आहे. काय सांगितलंय? सेवकानं सांगितलं तेवढंच करावं, जास्ती करायचं काम नाही. असताना म्हणलं सेवकाचं कोणचं काम आहे? सीतेचा शोध लावायचा, बरोबर आहे का नाही? रामानं सांगितलं होतं सीतेचा शोध लाव. शोध लावण्यासाठी तो फिरत फिरत अशोकवनात गेला, सीतेचा शोध लागला आणि सीतेचा शोध लागल्याच्या नंतर तो अस्त्र म्हणला मी आत्ताच्या आता काय करीन, संपूर्ण लंका पालती घालीन, रावण मारील, कुंभकर्ण इंद्र सगळ्याला मारील आणि सीतेला घेऊन आत्ताच जाईल. पण मला ही आज्ञा नाही म्हणला, हे मला करता येणार नाही. तो रामच सीता येईल आणि रावणाला मारील आणि पुन्हा सीता सोडून घेऊन जाईल.
मारोनिया दस शिरा स्वस्थ करावी वसुंधरा, सुखी करावे चराचरा, श्रीरामचंद्रा निज नेम.
अहो त्या श्रीरामाचा निज नियम आहे. कोणता नियम आहे म्हणले? जो अस्त्र म्हणले काही त्याचं नाम जप करील, तप करील, त्याला निज भक्ती मिळती, मोक्षाला जाता येतं, असं रामाचं वृद्ध आहे म्हणले. आणि असा राम माझा असा राम असताना लंकेत येईल, राजा रावणाला मारील, एवढंच नव्हे तर सीतेला घेऊन जाईल, असा असताना माझ्या रामाचा कार्य आहे म्हणले, ते पुढे करायचं आहे.
सोडावी देवांची बांधवडी, तोडावी नवग्रहांची बेडी, उभारावी राम राज्याची गुढी, हे मर्यादा गाडी श्रीरामे.
अहो त्या रामाचं म्हणणं काय आहे? त्या राजा रावणाला मारायचं आहे. पुन्हा संपूर्ण 33 कोटी देव बंदीत पडलेले आहेत आणि त्या बंदीतले 33 कोटी देव सोडवायचे आहेत. हे रामाचं असलं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी हे माझं कार्य नाही म्हणला, नाही तर आताच्या आता हे कार्य केलं असतं, पण हे माझं काम नाही म्हणले. हे काम कुणाचं? रामाचं आहे. आणि तो राम येणार, राजा रावणाला मारणार, 33 कोटी देव बंदीत पडले आहेत, ते बंदीतले देव सोडवणार.
वानरे करोनी उड्डाण जीवे मारावे दशानन, श्रीराम प्रतिज्ञा पाळन कपी रावण मारीच.
अहो एवढंच नव्हे, असं म्हणल्याबरोबर अस्त्र म्हणले रामनास्त्र हनुमंतरायानं मनात विचार केला आणि विचार करून आत्ताच्या आता उडान मारतो म्हणला. सगळ्या राक्षसाचा चुराभुगा करतो आणि सगळ्याला मारतो आणि सीतेला घेऊन जातो. पण मला काय आहे तर मला बंधन आहे आणि तो अस्त्र म्हणले बंधन मला पाळलं पाहिजे, असे हनुमंतराय म्हणतात.
रावणाची दाही शिरे हनुमान खुंटीता नखाग्रे, मर्यादा केली श्रीरामचंद्रे म्हणून वानरे राखिला.
अहो एवढंच नव्हे, अहो आताची आता उठण म्हणला आणि काय करीन, नखानं 10ची 10 रावणाची शिरछाती म्हणला. एवढंच नव्हे, पण मला ते आज्ञा नाही, मला तो नियम दिलेला नाही. मला नियम कोणचा दिलेला आहे प्रभू रामचंद्राला माझ्या बाबा मालकानं, तर मला सीतेचा शोध करायचा आणि तो शोध करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी की रावणाला मारण्यासाठी आणि सीतेला घेऊन जाण्यासाठी इथं आलेलो नाही, फक्त शोधी करण्यासाठी आलोय. असा असं हनुमंतराया नंतर नंतर बोलू लागले.
श्रीराम मर्यादाचे उत्तर सर्वथा लंघुनीच वानर, या लागी तो दश शिर जीवे कपिंद्र न मारीच.
एवढंच नव्हे, जसा का म्हणले असं म्हणले हनुमंतरायाला रावण मारणं काही अवघड नव्हतं, पण तो कार्य कुणाच्या रामाच्या हातून करायचा आहे. म्हणून न करता प्रभू असं हनुमंतरायानं त्या रावणाला जीव मारायचं टाळलं म्हणले, त्याला मारायचं सोडलं आणि त्याचे हाल अपेष्टा, त्याची विटंबना, त्याला त्रास देणं हे संपूर्ण कार्य हनुमंतरायाने सुरुवात केली.
जीवे न मारीच वानर मरणा परी सहे दुर्धर, निर्भस्तीला दश शिर तेही सादर अवधारा.
अव काय केलं म्हणले, मरणापेक्षा पलीकडचा अपमान चालू केला. कसा अपमान चालू केला त्याचं म्हणले काय काय त्याची विटंबना करायला सुरुवात केली. त्याच्या नाकात शेपूट घातला एवढंच नव्हे, त्याला संपूर्ण शिका देऊ लागला एवढंच नव्हे, तर अनेक प्रकारचा त्रास देऊ लागला. आणि त्रास सहन करता करता राजा रावण थक्क झाला. त्याला काही बोलता येईना, काही सांगता येईना, कुणाला काय म्हणावं हेच सगळं राजा रावणाला कळना गेलं. इतकी अवस्था वाईट रावणाची झाली.
जळोते रावणा तुझी थोरी, जळोते राजा होय भिकारी, जळो ते कर्म करे निचोरी, परनारी पतिव्रता.
राजा रावणा ऐक म्हणले, ऐक बाबा, काय आई? अरे जळो तुझा मोठेपणा, अरे जळो तुझी पुरुषार्थपणा, अरे जळो तुझी संपत्ती, जळो तुझा सर धन. अरे जो का तो दुसऱ्याच्या बाईवर लक्ष देतो, अरे दुसऱ्याची बायको उचलून नेतो, त्याचं काय व्हावं म्हणले, त्याचं तोंड काळ व्हावा, त्याचं तोंड सगट बघू नाही, असं म्हणले हनुमंतराय. नाथ बाबा सांगतात, आमच्या मनचं नाही.
जळो ते तुझे रावणा कुळ, जळो ते रावणा तुझे शिळ, जळो ते रावणा तुझे बळ, पापी केवळ परद्वारी.
रावणा बाबा म्हणले, जळो जळो तुझा अस्त्र म्हणले पुरुषार्थपणा, अरे जळो जळो तुझी ताकद, अरे जळो जळो तुझी पुरुषार्थ शक्ती म्हणले, तुझा काही उपयोग नाही. अरे रावणा ऐक म्हणले, ज्याची का अस्त्र म्हणले ते अस्त्र सीता आदिमाया शक्ती, ती अस्त्र तो उचलून आणलीस, चोरून आणलीस, आणि तुझा म्हणले तोंड जळाल्याशिवाय राहणार नाही, असं हनुमंतराय रावणाला सांगतात.
धिग धिग रावणा तुझा पुरुषार्थ, धिग धिग रावणा तुझे कर्तव्यार्थ, धिग धिग रावणा तुझे व्रत, स्वार्थ परमार्थ नासिला.
ऐक रावणा म्हणले, काय काय केलंस तू? अरे जळो जळो तुझं म्हणले पुरुषार्थपणा, अरे जळो जळो तुझी ताकद, एवढंच नव्हे जळो रावणा तुझी संपत्ती, जळो जळो तुझा म्हणले पुरुषार्थपणा, तुझं तोंड बघितलं तर पाप झाल्याशिवाय राहणार नाही, असे हनुमंतराया असं म्हणले रावणाला म्हणून बोलू लागले.
धिग धिग रावणा तुझे राक्षस जाती, धिग धिग रावणा तुझी ख्याती, धिग धिग रावणा तुझी कीर्ती, झाली अपकीर्ती
रावणा बाबा म्हणले तुझी अपकीर्ती झाली. अरे जळू तुझं तोंड म्हणले, तो आप गेलास म्हणले, काय केलंस तो अस्त्र प्रभू रामचंद्राची आदिमाया शक्ती तो उचलून आणलीस म्हणले, अशी आदिमाया शक्ती आणलीस किंवा तुझ्या कुळाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, तुझा कुळाचा खुटा उतारल्याशिवाय राहणार नाही. आता बघ म्हणले काय होतं पुढे ते.
धिग धिग रावणा तुझे जन्म, धिग धिग रावणा तुझे कर्म, धिग धिग रावणा तुझा धर्म, निंद परम तीही लोके.
रावणा म्हणले तू निंदेला पात्र झालास, तुझ्या पाठीमागे निंदा लागली म्हणले, जळू जळू तुझं तोंड, असं प्रत्येक जण त्याच्या राजा रावणाला म्हणू लागलेत म्हणले. आणि तो अस्त्र म्हणले त्याच्या पाठीमागे लागून शिनी त्याचा अस्त्र हनुमंतराय अपमान करून शिनी त्याच्या पाठीमागे लागून अपमान करायला सुरुवात केलेली आहे.
धिग धिग रावणा तुझी श्रीमंती, धिग धिग रावणा तुझी शक्ती, धिग धिग तो खड्ग तुझे हाती, लोम मारुतीचे तू तुटेना.
रावणा ऐक बाबा म्हणले काय ऐक, अरे तुझ्याच्यानं म्हणले त्या रावणाचा अस्त्र म्हणले एक केस अस्त्र म्हणले हनुमंतरायाचा एक केस सगळं तुटाना गेला. धिग धिग जळो जळो तुझं तोंड म्हणले, जळो तुझा अस्त्र मोठेपणा, जळो तुझा पुरुषार्थ. एवढंच नव्हे रावणा तुझ्यासारखा म्हणले नाही बेकार असा कोणी सगट नाही असं हनुमंतराया सांगतात.
दिग दिग रावणा जीवित्व तुझे स्थिती, दिग दिग रावणा तुझी शौर्य शक्ती, परोक्ष चोरेली सीता सती, बाण भये बिसी श्रीरामा.
ऐक रावणा म्हणले आई काय होईल, अरे जळू जळू तुझं तोंड म्हणले, अरे तू त्या रामाचं अस्त्र म्हणजे धन किंवा रामाचे अस्त्र सीता तू अस्त्र म्हणले चोरून आणलीस म्हणले, तुझं अस्त्र म्हणले तोंड काळं झालं, तिथंच तुला कलंक लागला. अरे एवढंच नव्हे त्या अस्त्र सीतेला चोरता वेळेस तू भिकारी झालास आणि भिक्षा मागत म्हणले गोसाई होऊन जुहळी बगला अडकलीस आणि भीक मागत तो निघालास म्हणले, आणि भीक मागायची म्हणून ते सीतेपाशी गेलास आणि माय म्हणलास आणि माय म्हणून तू अस्त्र म्हणले अन्न खायला मागितलंस म्हणले आणि तिला उचलून तू घेऊन आलास, तुझा खुटा उपटाळल्याशिवाय राहणार नाही.
चोरिली माझ्या स्वामीची नारी, त्या तुझी म्या धरिली चोरी, चोर तो तव प्रत्यक्ष वैरी, सहपरिवारी मारीन.
रावणा ऐक बाबा म्हणले आई काय ऐक, अरे जो का ज्याची तो चोरी केलीस, अरे ज्याची का सीता चोरून आणलीस त्याचा मी गडी आहे म्हणले, त्याचा मी सेवक आहे, आणि सेवक असताना म्हणले त्याच्या जर वैर तो पत्कारलंस तर माझं तुझं काय झालं, वैरच झालं म्हणले. आता बघ म्हणले तुझं काय होतं ती.
देखता सैन्य भट सुभट तुझे मर्दीन विसई होट, तुझे छेदावया दशकंठ, आलो मी वाट रामाच्या.
एवढंच नव्हे रामाची बाजू घेऊन सिनी रामा रावणा ऐक म्हणले, रामाची बाजू घेतली आणि रामाची बाजू घेऊन रावणा तुझी 10ची 10 मुंडके तोडण्यासाठी किंवा तुझा अस्त्र म्हणले वाटोळ करण्यासाठी, तुझा हात तोडण्यासाठी, तुला शिक्षा लावण्यासाठी राजा रावणा मी अस्त्र रामाची बाजू घेऊन अस्त्र म्हणले तुझ्यापर्यंत आलेलो आहे.
ऐसे बोलता महाबळी पिंजारल्या रोमावळी, लागुनी त्राटीले भुतळी, वाटले निराळे कपिपुच्छ.
अहो एवढंच नव्हे, एवढा अस्त्र हनुमंतराया बोलले, एवढा रावणाचा अपमान केला आणि अपमान करून शिन थांबले नाही म्हणले, अंगावरचं केस उभं केलं, डोळ्यात त्राटल्या गेलं आणि रागीट चेहरा केला हनुमंतरायांनी. आणि रागीट चेहरा करून शिनी आता काय करते शेपटाचा आज्ञा दिली शेपटीला आणि काय करते शेपटी आता.
सवेची आठवले हनुमंता श्रीराम वदिल लंकानाथा, व्यर्थ का मी मोक्षू आता केले शांत निज क्षेपा.
एका जनार्दना शरण केले लंकेश्वर गर्वहरण जाळील लंका भुवन रणकंदन अवधारा.
अहो आता काय झालं म्हणले, आता हनुमंतराया काय करतील आता हे पुढच्या अध्यायामध्ये होईल म्हणले. हनुमंतराया असताना म्हणले त्या लंकेची होळी करतेल, लंका जाळून टाकतेल आणि संपूर्ण म्हणले त्या रावणाचा अपमान करतेल आणि अपमान होईल तो आता म्हणले पुढच्या अध्यायामध्ये. आता ती कथा निघ.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे सुंदर कांडे का कार्टिकियाम हनुमद्रा वर्ण गरणा वर्ण हर नाम ब्रह्मलिखित द्वित्रिशतमोऽध्याय.
पुढं पुंडलिका
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिका वरद हरिठल ज्ञानदेव तुकाराम.